Shital Mohite Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी कुठं चाललेले आहे ते पाहूया. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहायचा आहे. तर चला, बाय बाय. तर आपण ह्या वहिनी, पाटील वहिनी आणि गाडीमध्ये जे आहेत ते सर यांच्या गावी जाणार आहोत आणि masai pathar वगैरे बराच परिसर तिथला आहे तो आपण पाहणार आहोत. तर चला.
एकदम वर तांबडं दिसतंय बघा.
चांगलं वर टेकडीवर बांधलंय.
हा. ते समोर एक स्पॉट दिसतोय बघा, गोहाड खिंड म्हणतात, घोडं उंट हत्ती सारखं दिसतंय बघा लांब.
हा, हाय की, हाय की, दिसलं की.
आज वातावरण एकदम स्वच्छ आहे बघा.
हा.
दिसलं दिसलं.
ते दिसतंय बघा, वऱ्हाड गुप्त झाले अशी आख्यायिका आहे ते,
दिसतंय दगड सगळी दिसते.
होय, ते आहे ना ते.
परंतु दगड लय मोठे आहेत असे.
हा.
दगड दगड ते काय वरात काहीतरी हे झाले ना तिथं.
हा, दगडावर दगड केलेले. हा हा.
होय.
हे पाठीमागला पिशवी जरा इथे घ्या.
काय घ्यायचं आहे का बघा,
माझं टाकलेलं काय
ते द्या माझ्याकडे, मी घेते. माझ्या पैसे
ते हातात धरा, मातीच आहे
काय.
ते. प्रथमेश नाही केले काय म्हणतात की की किल्ले अडकायला.
हां हां
झाड बारकं दिसतंय का नाही, ते मंदिर आहे बघा. हे बा- बा- समोर बरोबर त्या बारकं झाड पुढं तिकडे त्या समोर लाईन मध्ये वर बघा.
हा, वरती
हा, ते मंदिर, तिथं खाली पायथ्याला गाडी लावायची वर तेवढाच अंतर चालत जायचं.
चालत जायचं.
असं फिरून सात किलोमीटर आहे, असं फिरून तिथं जायचं.
सात काय गेट केले वाटतं सरांनी, गेट आहे वाटते.
गेट करायचं आहे, साहित्य सगळं आहे, बरं मिळेना झालाय माणूस गेट करणार.
नाही, हे पण गेट चांगलं आहे की. <laughs> सर जायला येत नाही कोणाला. होय सर? मग
शोभते.
ते वहिनींना यायला लोक येतात हो.
होय होय,
या की कुणात.
आणि सरासनी घ्यायचं काढा किती वा
काढला की.
नाही येते आज, काय येते नाही. नाही चांगलं आहे.
अनुभव वेगळं.
सगळ्याचा व्हिडिओ करायचा.
भाजी मिक्स भाजी.
मिक्स भाज्या करूया त्यापेक्षा. सरांच्या इथं फार्म हाऊसला आलेलो आहे आपण. तर चला बघूया किती छान आहे बघा.
दिवस गेला असता इथं पण. दळायचं मग भाकरी करायचा.
जाताय काय? दळायचं भाकरी करायचं म्हणते.
जाताय नाही.
जाताय ना.
मस्त मस्त.
मस्त मस्त.
येतलाय बघा,
हे हे फोटो ह्याच्यात सगळ्यांनी काढलेत बघा हे मागच्या वेळेला. हा हे हो की सगळ्यांनी पाऊस यायला पाहिजे खरं.
घ्या घ्या, लागलंच काढून घ्या फोटो चाळीस.
हे घा घालून बसायचं, हे करायचं. थांबा थांबा, इथं काय काय चाललंय बघ. अरे वा, भारी केले की. सिलेंडर जोडाय
ते आलं की सुरुवात
आले आले सुरुवात. हा एकदम भारी. तर आम्ही हे डोक्यावर घालून हौसेने फोटो व्हिडिओ काढून घेतले, कारण हे आम्हाला पाहायला हे नवीनच होतं आणि छान वाटत होतं. <laughs> आणि ते काय डोक्यावर बसेना कसं तर ते बसून आपलं व्हिडिओ फोटो आम्ही काढले. ते पण आता आणलेलं काय दूध?
होय, दूध एकदमच नेतोय इथनं गावाकडनं.
हा रोज?
गावाकडून नेतोय. रोज नाही, असं येईल दोन लिटर तीन लिटर घेऊन जायचं.
म्हणजे इथं आलं की आपलं घेऊन जायचं ताजं ताजं चांगलं.
आणि साय पण चांगली येते त्याला.
हां
आणि हे पण होतंय अहो, राहतंय पण चार पाच दिवस, कधी कधी दहा दहा दिवस राहिले एकच राहत नाही,
होय, विकतचं राहत नाही दूध, आपलं घेतोय की नाही ह्याच्यातलं.
दहा दहा दिवस दूध राहतंय ते.
तर आता आम्ही मसाई पठारला निघालोय. हे काय चहा पाणी झाले सगळ्यांचं.
चालले नसते बावडे. नाही तर चालणारच नाही.
चला.
दादा वहिनीच हौशी सगळ्याला, त्यांनाच बिचारायला. लई मोठी दगड आहे ते.
लय मोठे घरासारखे दगड एक एक
वराड वराड
मग ते बघायला येतं तिथं जाऊन.
जाते येते.
तिथं जवळ येते ना बघायला.
लाकी
नाही मला चालणं होत.
तिला मध्ये घाला.
तू मध्ये ये बा, चल. मला जा बाय भरून येते माझे.
हात द्यायला लागतोय. तुम्ही जावा वरती द्या त्यांना.
अजून आता तेवढं जायचं आहे. आता इथं थांबलोय बघा आम्ही.
वर केवढं मोठं आहे हे दिसतंय ना.
अहो इथं नजर पुरत नाही.
नाही, पठारच आहे ना
असं पठार आहे, तळ तळ
होय होय, नजर पुरत नाही.
आडवं
आहे,
हे घ्या
घ्या इकडे बाहेर द्या, तुम्ही उभा राहा.
झाड आहेत,
हे पाठीमागे घ्या,
पाठीमागचा एकदा घ्या, इकडचा एकदा घ्या.
जा उभा राहा.
झाड बघण्यासारखं आहे वर.
तू इथं उभा राहा.
शूटिंग सगळे होतात पिक्चरचे.
शूटिंग तर येतेच की.
तर काय करायचं, सगळी पुढं गेलेत. मला तर एवढं दम भरलाय, आता काय करायचं. खूप वरचावर अजून जायचं आहे. चला जाऊया हळूहळू. काय करायचं नाही, चालायची सवय नसते रोज. सुरक्षित येणं महत्वाचं आहे माघारी बाई. आता त्या मामाने चांगली वाट दाखवली बघा इकडून, होय की नाही?
नाही, हे आहेत की उतरलेलं असतंय हो, दिसतंय हो सगळं.
होय होय. ते सगळे तिथं वर पोचलेत, आम्हाला बोलावं लागलेत.
तू बॅग दिली आहेस माझ्याकडं म्हणून पळायला लागल्यास पुढं.
हे बघा शेत, आम्ही तिघे जण राहिलो इथं, है की नाही?
हा
आम्हाला चालाय होईना झालं.
बॅग माझ्याकडे आहे बाळा तुझी, म्हणून तू पळायला लागल्यास पुढं पुढं.
आणि पाठीमागे बघा दिसतात ते सगळी पोचलेत आता वरती आणि आम्हाला म्हणते या फास्ट. काय जमे ना, है की नाही? जातो हळूहळू आता.
कितीला निघालो? साडे दहाला, साडे दहाला, साडे दहा,
नाही, आपण साडे अकराला निघलो. नाही नाही, आपण इथल्या घरातनं साडे अकराला निघलो. बघा आता किती वाजता पोचतो.
साडे अकराला कुठलं, साडे दहाला निघालो. पाणी ते खाली आहे तिथं.
इथं पाणी पण आहे की अहो.
तिथं जाऊन लोक पातेली भांडी घेऊन येतात, जेवण करतात तिथं.
हां हां,
पाण्याची सोय जरी आहेत नैसर्गिक.
सावलीत या. बरोबर आहे.
आणि
अहो सावलीत बसून या, ह्या इथं बसायचं.
कुठं ऊन लागायला लागलंय
वारं छान आहे खरं. अहो शेवट एवढं करून येऊन आणि इथं काय
नाही, ते नारळाच्या शेंडीमुळे झालं.
नाही, चिखल झालंय ना इथं.
सिमेंटचं वाळू
पाणी कुणाला कोण ग्लास पाणी पाणी प्यावे.
हे घे.
झाडाचं नाही ते सिमेंट.
त्यातलं दे, सिमेंटच आहे, तुकडं तुकडं करून देते.
सिमेंटचं आहे खरं, लाकडाचं आहे असं वाटतंय आपल्याला.
त्याकडं हे करूया, लाकडाचं आहे सोडतं.
लाकडाचं आहे असं वाटतं का नाही?
त्यातनं आज
हा हा, खाली एक तळात ठेवा
बघतोय बघा, बघतोय बघा, बघतोय बघा.
सर. वरच्याच ना आला असता सर, वरच्या ह्याच्यात हात खाली जास्त गेला असता.
हा
वरती जास्त मोठा आहे. होय हा
कसं किती जाणार
खाली पडला तर फुटेल मग.
हा, नाही हा हा तसं.
शेंडीकडे टाकतोय.
एकदा दिलं की खायचं नाही.
लयच हे करणार.
हा
या ठिकाणी मसाई देवी आहे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतक तिसऱ्या शतकातील त्या मसाई पठारावर पांडव दरा या नावाने गुहा आहे आणि मसाई मंदिराखालून एक दोन किलोमीटर खालून प्रवेशद्वार आहे आणि या दऱ्यात थंडगार पाण्याचे झरे आहेत. पठारावर रम्य वनश्री, दुर्गम कडे, कडे म्हणजे डोंगर आहेत. या पठारावर मसाई देवीचं पुरातन मंदिर आहे. या ठिकाणी एक दंतकथा सांगितली जाते. पूर्वी दैत्य आणि मानव यांच्यात आणि देवांच्यात युद्ध झालं होतं आणि त्या युद्धामध्ये मसाई देवीने त्या दैत्यांना दैत्यांना ते मसाई देवीला शरण आले आणि तिथून पुढे लोकांना त्रास देणार नाही अशा अटीवर त्यांनी ते युद्ध संपवलं. आणि तांब्या दगडामध्ये असलेल्या या पठारावर भरपूर दगड आहेत. त्या दगडामध्ये त्यांच्या मूर्ती वगैरे खुणा आजही पाहावयास. पंचेचाळीस ते सत्तावीस या काळामध्ये औरंगजेबानं या पठारावर पन्हाळगडाच्या बाजूला असल्यामुळं पन्हाळगडावर स्वारी केली होती. त्यावेळी बारद्वारी नावाची एक जागा तयार करून घेतली होती विशाळगड आणि विशाळगडला जाताना. तर त्या जागेच्या इथं बारद्वारीच्या नैऋत्येला ती जागा आहे दोन किलोमीटर अंतरावर आणि त्या जागेला भिताडीचा मळी असं म्हटलं जातं. या भिताडीच्या मळीवर एक वस्ती केली होती. सिद्धी जौहरने ज्यावेळी पन्हाळ्याला वेढा दिला होता त्यावेळी शिवाजी महाराज याच पठारावरून विशाळगडकडे रवाना झाले होते. प्रत्येक मंगळवार, शुक्रवार आणि इतर वेळी भाविक या मंदिराला भेट देतात. त्याचबरोबर दसऱ्यामध्ये या ठिकाणी मोठी जत्रा भरते आणि लोक मनोभावे देवीची पूजा करतात. एक जागृत देवस्थान म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. बोरिवली येथे याच देवीचे एक मंदिर आहे दुसरं, निनाई देवी म्हणून देवीची बहीण मानली जाते त्याला. या निनाई देवीचं मंदिर बोरिवली येथे आहे. अशा या पर्यटन स्थळी बरेच लोक येऊन पर्यटन त्याचबरोबर भक्तिभावाने येऊन देवीचं दर्शन घेतात.
तर thank you sir. तर सरांनी खूप छान माहिती दिलेली आहे. तर चला आणि काय राहिलेलं बघा आपण परत बघून येऊया. तर चला आता हे बघा, आता पठारावर आता पुढे आपण चाललोय. तर हे सगळे चाललेत बघा. इकडे तलाव वगैरे आहे, त्या तलावाच्या ठिकाणी पण आपण जाणार आहे. तर खूप छान वातावरण आहे, खूप छान वारं तर एवढं छान आहे ना, खूप छान आहे.
त्यात घे ना तेलकट होईल ओढणी.
हो दे तिकडं घ्यायचे बस की बस.
वहिनीला द्या, वहिनीला द्या.
तुला कशाच घेणार?
ते इकडे असं करा, घेऊ द्या ते वरण द्या ते मिक्स होईना तर.
रुमाल तुम्हाला द्या, तुम्हाला घ्या नाही तिला द्या.
घे तुला लागते तेवढं.
हा, रुमालच घे.
तू त्यात घे, मी घेते पिशवीत.
ओढणी नाही, ओढणी आहे की.
फार प्रकार झालाय कलर.
हा
रंगीत पांढरा, हिरवा, पिवळा,
कलरफुल आहे, हिरवा, पांढरा,
मी पिशवीत घेते, घे.
पांढरा.
कलरफुल.
लहान मुलं चालतात हो.
बऱ्यापैकी चढून येतात लोक,
ह्याची एवढी छोटी मुलं पण आलीत बघा,
होय.
तिकडून येतात हो.
लेडीज पण आहेत.
नाही तुमची वाड्याची पळत येतात अहो खालून डोळेवाडीची.
हो हो.
होय, कवापासून सांगतोय
चाव ना बास कर, घे
मला कंटाळा आला आता.
चावायला गेलं.
बाळ चिरमुरीतलं त्या
आता ते प- बांधून ठेवा, नाही तर मऊ पडलं तर.
बघा बघा घातलं बसलं की.
त्या- त्यात घाला मग. अरे वा,
हे
बसलं.
कसं बसलंय बघा आता.
बघा ही फुलं आहेत का? ही कानात घातली फुलं, किती छान दिसते. म्हणजे पहिलं एक माझं हे आणि बरं भारी आहे की नाही?
आणि का खाली दांडली ते ओळख
<laughs> आणि दांडी परत जरा काढायची, कट लांब झाली इकडे का इकडे.
नाही, अशी तीच खाली छान वाटणार खरं. तिकडे एक घालूया.
चांगली दिसते. घाला घाला इकडे घाला,
तुमचं ते रिकाम आहे त्यामुळे ओळख.
मस्त असं कर. त्यांचं बरोबर बसलंय.
घाला की सगळी जण बसत असलं तर. हा
कुठं बसणार? आमची फुलं आहेत.
आमचं हे आहे हो,
फुलं आहेत काय? दोन्हीकडे बसलं काय?
आमचा रिक्षा आहे त्यामुळे मस्त बसलंय.
बसले की.
हा हा बसलं की जरा लोंबकावते वाटते.
हा, दोन घातले असते तरी आणि छान दिसलं.
हा छान दिसत. <laughs> चला चला चला. पांडवकालीन लेणी बघायला येणार आलोय आपण. आता पावणे एक वाजले दुपारचा, तर सगळे असे पुढे गेलेत. काढू चल.
तिथपर्यंत आहेत की गुहा? हे बघ.
होय तेवढा फिरून यायचं. हो काढा.
अजिंठा. हम्म, अजिंठाला कसं गोल आहेत ना.
मी दिसते का? नाही मी ॲबसेंट
काय काय आले का दिसतात तरी काहीतरी कपडे.
आहेत ना, भुजावणी तर उभा राहिली. चला
चला.
तर अशी लेणी आहेत. चला रस्ता खूपच खतरनाक आहे बघा. हे बघा इकडं खाली आहे, घसरले तर डायरेक्ट खाली जाणार. तर आता हे काय कसं काय जाते आता. तर आलो एकदाशी आपण बघायला. ही आता आपण गुहा बघणार आहे. चला पांडवकालीन गुहा.
उभा राहा तुम्ही.
चला चला.
हो, उभा राहा, फोटो काढते पटकन.
खांब कोरल्यात, देवळ्या केल्यात, आसन केलंय ह्याच्यासाठी.
काढलाय फोटो इथं.
हा
अं, आसन अं, आपलं ध्यानासाठी आसन केलेलं आहे.
हे ध्यानासाठी आसन केलेलं आहे काय?
हम्म.
बघा हे गुहा.
हे खांब केलेलं आहे.
फोटो.
काढा की तुम्ही. काय नाही वहिनी, आपण घाबरायचं.
तर चला
पडलं तर पडलं, विचार करायचा नाही. लय लय घाबरलं का नाही, पडलेलं कळत नाही माणसाला.
पीओपी मध्ये होते तसं केलंय वास्तुशास्त्र आपलं.
नाही वय.
त्यावेळी प्रगत होतं बघा.
अजंठा वेरूळला आमच्या पाहुणे आहे की नाही, आमचा भाऊ हे आहे हो.
काय काय झालं सर म्हणला?
हे म्हणलं छत वगैरे कसं केलंय बघा की म्हणलं तुमचं
होय होय
हा हा त्यांना इतकी माहिती मला सांगितलेली वर.
बीम काढल्यावानी किंवा पीओपी कसं करतात ते त्याप्रमाणे केलंय बघा की.
आम्ही कधी अजंठा वेरूळला इतक्या बारकाव्यानं
होय,
म्हणजे प्राचीन काळी सुद्धा आपलं वास्तुशास्त्र त्यावेळी प्रगत होतं हे दिसतंय हो
बघितलीच नव्हती. सांगते ते पण
प्रगत होत आहे.
त्यातनं.
त्यांच्यावरूनच आपण शिकलोय ना.
शिकलंय होय. आणि एकाच दगडात आहे हे सगळं, एकाच दगडात आहे,
त्यांच्याकडून आपण शिकलो सगळं एक दगड आहे.
आता हे किती दगड आहेत बघा की.
एकच दगड आहे हो, त्यातच कोरलेला आहे.
डोंगरातच कोरले होते.
बघा
जाऊ तिथं त्या कोपऱ्यापर्यंत जाऊन या.
म्हणजे असा मोठा हॉल असल्यासारखं वाटतंय हा, होय की नाही?
हॉलच आहे हो, हॉलच आहे हो.
बघा
उभा राहा तिथं सगळे.
तर हा असा मोठा हॉल असल्यासारखा आहे आत बघा गुहेमध्ये ह्या.
आत खोली केल्या मास्तरासाठी.
आणि आत पण असे अंधार आहे पण असे हे काय
हे दगड ठेवून देव केलं.
देवपूजेच असणार त्यांचं.
काहीतरी देवपूजेचं वगैरे आत आहे खरं तर अंधार आहे
देवपूजेचं नाही, खोल्याच आहेत आत.
नाही नाही, एवढंच आहे, एवढंच आहे.
त्यामुळे.
या इकडे या.
एवढाच पण खोली हो.
हो बरोबर, अंधारात येते का सर?
येते फोटो घ्यायला लागले
हा घ्या घ्या.
ते फोटो
व्हिडिओच केलाय.
होय घसरट आहे सगळं अवघड आहे आता इथनं. I I इथे कुठं आहेत पुढे चला.
इथूनच आहे म्हटलं ना. हो मग पांडव
तर इथं सुद्धा पाणी, चप्पल आता भिजणार आहे की नाही सगळ्यांचंच.
पाय घसरला बघा माझा.
घसरला म्हणजे इथं दगड आहे हो. हे काय
तसंच जावा पुढं.
अजून पुढे वर जाऊ.
हा त्या चिवण्या झाडापर्यंत जावा, मोठ्या झाडापर्यंत.
हे बघा ह्या गुहा आहेत.
हो बघा कुणाला यायला येतं या
ज्याला जमतंय त्यांनी या, जबाबदारीवर आपल्या.
असं असून या.
खूप छान आहे ते.
कशाला
हो बघा मग तुम्हाला शक्य असेल त्यांनी या.
जावा पाय
उगाच खूपच आहे रे बाप, राहू दे वहिनी जम.
जावा की. काय नाही, घाण नाही. मी जाऊन आलो. फक्त वाट जरा अडचणीची आहे.
तर बघा हा पूर्ण आपण डोंगरामध्ये आलोय. इथं पण एक गुहा आहे. बापरे काय
इथनं तर रस्ता असणार याला, रस्ता असणार याला.
कसं असेल हे?
पाणी यायला लागलं कुठलं पाझरून. ए बाई, काय तर असेल, काय तर असलं तर
ए बाई आत कशी जातीस ग? इथं काय माणसांचा जास्त वावर नाही आहे कसं लढ बा.
ते काय आज जायचं नाही बाय.
हे बघ पाणी पण आहे ग.
पाणी घरा पाझरून यायला लागलं.
होय होय
काय नाही, गोवा आहे बघा एक फक्त. पुढं काय नाही, तिकडं तिकडं काय बघ.
नाही पुढं काय
हा फोटो काढा, त्यांचा फोटो काढा.
आपली सगळी
आले आले आले.
छान झाली ट्रिप आपली, होय की नाही? काय अजून जायचंय कुणी?
एक नंबर पुढं व्हिडिओ
हा
वाघबीळ पण आहे.
काढा तुमचं बाहेर आलं ते फुल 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 थांबा, अटकला की पडलं खाली.
फुलं, माझी फुलं पडली कुठं? तर चला जाऊया आता.
दुसरं गाव
पडू दे आता. एक राहिलं, एक पडलं.
चला, मस्त मस्त वाटलं.
आता उमाळा आहे वाटतं पाण्याचा.
पाण्याचा उमाळा इथं यामध्ये आत.
पांडवदरा म्हणायला.
काय पांडवदरा का?
पांडवदरा.
हा, ह्या इथल्याच आहेत नाही, त्यामुळे यांना सगळी माहिती आहे इथली. होय ना वहिनी? हा, जाऊ नका पुढं.
दारा नव दरा दरा.
अहो जाऊ नका. काय वाकून एवढं बघायचंय?
पाण्याचा उमाळा आहे, नैसर्गिक पाणी मिळत असतं.
नको नको, भीती वाटते बाई.
नैसर्गिक प्र- उमाळा आहे पाण्याचा.
जरा बा थांब, तू हिला जायचंय बघायला बघ.
हे बघा.
हळू हा.
कुठलं पाणी येतंय बघा ते. नैसर्गिक जरा कायम उन्हाळा पण पाणी असतं इथं.
होय काय, बघूया आता. मी पण धाडस केले आता.
हे बघा, हे बघा, इथं आहे आता बघा, हे दिसतंय का?
कुठं आहे बघू, एकच मिनिट.
दिसतंय? इकडं आहे बघा, इकडे इकडे. ट्रिप लक्षात राहते पडल्यामुळं.
ट्रिप लक्षात राहते म्हणा. छान वाटलं, भारी वाटलं बाबा.
मस्त थंडगार ठिकाण आहे,
थंडगार ठिकाण आहे. त्या सगळं नैसर्गिक आहे.
नैसर्गिक आहे पूर्ण.
सगळी दमलेत खरं होय.
अज्ञात वासस्थान. हा,
<laughs> आता उतरताना काय होतंय गंमत बघूया. <laughs> तसं म्हणायचं नाही बा.
अज्ञात
चला आता आपण निघणार आहोत इथून. तर पाण्यातून हळू या बरं का.
निसर्ग खूप छान आहे.
होय, खूप छान आहे नसर.
तेच पाणी इकडे येते बघा.
ते मगाशी बघितलेलं म्हणजे इथनं वेगळाच आहे वाटतं जरा हा.
हा, हा, तो तोच फिरून इथनं आलाय, ह्याच्या खालनं तोच फिरून हा आलाय जरा.
हा आलाय का?
हा, तो उगम होता तिथं पाण्याचा.
बर बर. हा, तिथं उगम झाला नाही, एवढं पाणी स्वच्छ स्वच्छ.
एकदम स्वच्छ नैसर्गिक, कुठलाही पाण्यात एक क्षार हे नाही, अं, प्रदूषण नाही.
होय, प्रदूषण नाही आहे होय की नाही? अजिबात प्रदूषण नाही. हा, कसं काय जमतंय का? ऐ ग, हळू चला बरं का इथनं.
अहो, कशाला गेलाय सावं तिथं?
इकडून जायचं आहे सर, इकडून जायचंय काय?
नाही नाही,
होय होय, हे सरळ आता जायचं आपण.
अरे बाप रे, डेंजर झोन आहे की हा. डेंजर झोन आहे, काळजी घ्या.
बघा, इथनं इथनं पाणी जमिनीत मुरतंय, इकडं पाणी दिसत नाही, त्याच्या पुढं ते उमटतंय तिथं खाली पाणी.
हा, दिसत नाही.
हे बघा की इकडं बघा तुम्ही माझ्याकडे, ते पाणी इथनं जात आहे, तर तुमच्या पायात पाणी दिसत नाही.
हा हा, नाही दिसत.
ते पुढं
पुढं आलंय कुठं. हा, निसर्गाची किमया.
त्या पाण्यात मी चाललो.
कसलं भारी पाणी दिसतंय. ऊन पडलंय पाणी.
आता आम्ही भाज्या घेत घेत चाललोय. सर घ्यायला लागले तर आम्हाला काय त्या भाज्यांची एवढी ओळख नाही, होय की नाही? जी नैसर्गिक भाजी आणि काय म्हणते तो, रानभाजी. रानभाजी सर रानभाजी घ्यायला लागलेत.
आहे ना तो वेल.
कोरडूची
कुरडू भाजी,
हे मोरसोंड म्हणायचं, मोरसोंड.
मोरसुंडची भाजी घ्यायला लागलेत सर.
मोरसंड कुरडू.
बर, बघा की सगळे औषधी वनस्पती सगळ्या आहेत, होय की नाही?
हिला खेकडं मिळतंय का बघत होतो जरा.
हा सरांना खेकड पाहिजे होतं. श्रावण आणि खेकडं खायला लागलायसा.
आणि आता श्रावण संपायची वाट बघायला.
हा
पोरगी लावत होते आमचं.
हा हा
हे बघा, ही कोरडो आणि मोरसोंड म्हणायचे.
हे घ्या कोणतर पिशवीत घ्या. हा हा सरांनी भाजी आणली आता. मला वाटतं हीच इथंच करून खाल्लेली बरी.
का तेच विचार आहे,
हा
हीच खायची आता, ह्याचीच भाजी करायची.
म्हणून तर जेवण आम्ही तिकडे केलं नाही.
ही हीच भाजी न्यायची आता करायची.
चला चला, मी बघत येतो जरा पिशव्या.
चला चला पिशवी एक घ्या पाहिजे सरांच्या हातात.
एक
वहिनी एक घ्या म्हणजे त्यांना का.
एक आले इकडे दे.
तर आपण तिथं गेलेलो गुहा बघायला, आता एवढं वर आलोय आता.
नैसर्गिक दऱ्या निर्माण झाल्यात,
हा सांगा.
तिकडून दरी निर्माण झाल्या ते गुहेपर्यंत जातात.
हा वरनं खाली का खालून वर? खालून वर. एकदाशी चढून आपण आता वरती आलोय बघा टॉपला, दरीतून वरती आलोय. अरे रामकृष्ण हरे. तर ही हलकी फुलकी वर येऊन बसलेत, हलकी फुलकी येऊन बसलेत वर. हाय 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 होई ना की वजन कमी होईनात, काय करायचं.
उभा करा.
कोरडा आहे
काय कोरडं?
ही काय ही ही कोरडो आहे.
एवढी लहान
हो, हे काय कोरडा आहे?
कोरडं कुठले? हा हा कोरडं आहे.
पैसे लावणार
ही कोरडू काय?
मोठं असतं ते लहान आहे. हे भाजी करते.
झरे वगैरे आपण सगळे बघितले, पण इथं जे बोर मारले ना बोरवेल, त्याला एक थेंब पण पाणी नाही बघा. पण आपण मगाशी जिथं बघितलं तिथं सगळीकडे पाणी होतं, है की नाही? तर काय निसर्गाची कमी आहे हे काय कळत नाही. पावसाळ्यात सुद्धा ह्याला पाणी नाही ना, अजिबात पाणी नाही.
येत नाही. नाही,
तर आता तिकडं बघा अजून चाललंय त्यांचं शूटिंग. <laughs>
तो पाणी पिणार आहे ना?
हा पिलं पिलं पिलं.
पाणी आहे का?
पण चाललोय बघा, खाली उतरून चाललेलो आहे. बघा ते नेचर किती छान आहे. पण येताना काय झालं, पण जाताना आता ब्रेक लागेना गाडीला. कुठनं आलो तू? ह्या साईडनं का ह्या? हा इकडूनच चला, हळूहळू हळू हळू हळू.
धरायसारखं पण काय नाही ह्या बाजूला. हा नाही तिकडून जाऊ ना का, ह्या साईडने या. तेवढ्या उंचावरून आलोय आता खाली आपण. हे काय केसाचा हे सगळा अवतार झालाय नाही, वारं भरपूर आहे वरती, त्यामुळे हे काय सगळं <laughs> खूप छान वाटलं वरती गेल्यामुळं. म्हणजे पहिल्यांदाच आम्ही बघितलं. आणि कसं कसं आलो, काय अवघड आहे खरंच लय. रस्ता खूप पूर पूर्ण हे आहे, म्हणजे कसं आहे बघा, कायम येणाऱ्याला काही नाही, पण आज पावसानं चांगलं हे केलं. तर चला हळूहळू काय घ्यायला लागलाय ते. अय फुल कसलं होते
आगीन आगीन फुल म्हणतात.
होय, किती छान आहे हे.
अग्नीच्या ज्वाळासारखं दिसते ते.
हे बघा हे फुल कसलं छान आहे. वहिनी जरा दाखवा बघू. अरे वा वा भारी आहे बघा, किती छान फुल आहे बघा, मस्तच आहे. नाव काय?
आगीन फुल म्हणतात. अजून एक दुसरं नाव आहे त्याला, आगीन फुल म्हणतात.
आगीन फुल. हा असे वेगवेगळी फुलं पण आहेत, वनस्पती वेगवेगळ्या खूप पाहायला मिळतात इथं. आणि आमची कंडिशन झाली आता उतरताना गुडघे लागलेत करकरायला. होय वहिनी, तुमचं व्हायला लागलेत का नाही?
<laughs> अजिबात नाही, आता फ्रेश झाले, नैसर्गिक हवा खाल्लेली आहे.
अजिबात नाही, आता फ्रेश झालेत. ह्या नैसर्गिक हवा गेलेली आहे सगळी शरीरात. आता आमच्यात कधी जाते काय.
निसर्गात जाऊन आले म्हणून तरतरी आली.
हे बघा ही फुलं, पानं फुलं
निसर्गात यायचं तर निसर्ग बघायलाच जायचं.
निसर्ग. तर चला जाऊया आता. चला तुमचा काढ. तर आता आज अडीच वाजून गेले असतील होय की नाही? अडीच वाजून गेले असतील.
वेळ थोडा झाला काय? हो.
त्या वहिनीच्या शांगमध्ये टाकवायचे.
फायनली आपण पठार उतरून खाली आलेलो आहे. आता आता जेवणाची तयारी करणार आहे आम्ही. तर चला, सगळी थकलेली आहेत आता सगळी पूर्ण.
आमच्या जाताना भागल बाई. जेवणार असले तर लावूया, नंतर पोरगी जेवली असते ती.
काय खीर काय
खीर वाढल्यावर फोटो काढा. नाही आमच्या प्रथमेश सारखं
काय काय करायला लागलं.
जेवाय बसले काय आधी फोटो काढायचा.
तर झाले आता.
झालंय वाढपाचं काम.
ठीक आहे, चटणी आहे बघा. त्या दोन ह्याच्यात बघून वाढूया का आपल्या सहा उद्या ताट.
तोवर करूया सहा.
भात वहिनी उघडूया, गार होते, गरम गरम लई खायला येणार नाही.
वाफ काय गेल्या वहिनी त्याची.
वाफ गेल्या पण सगळं गरम गरम.
हम्म, तेच तेवढी मगाशी दिसली तर लागलंच नाही.
काय असं पाऊस आला हो, पेराय टोकण्याला आलेलो, मग वेळ नव्हता जायचं होतं, वेळ झालेला फार.
आत बसताय ना तुम्ही? कुठं? हा, मी जातो तिकडे, मी तिकडे जाऊ.
मग सगळं असं विस्कटलं नाही गेलो. काय म्हटलं उगवतो उगवतो.
चला आता झाली, छान झाली ट्रिप, होय की नाही? One day trip.
टाचा करा खाली.
मला भरपूर रील्स मिळाले.
हा, छान मिळाला आता ह्यांच्या. <laughs> चला बाय.
तुला असं पहिल्या.
तर आजचा व्हिडिओ आज इथे संपला. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.